Ambegaon तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाची अठ्ठावीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता कारखान्याचे संस्थापक आणि संचालक आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप दत्तात्रय वळसे पाटील यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये आणि कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी दिली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा मागोवा पाहूयात.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या कारभाराविषयी तुमचं काय मत आहे?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा जर कारभार अपेक्षित जर पाहिला तर माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार उत्तम आणि चांगला चालू आहे. तरी भीमाशंकर कारखान्याने साहेबांच्या याच्यावरती जो बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलेला आहे तो बाजारभाव योग्य आहे. आणि जर आपल्याला वाटत असेल का बुवा तो पस्तीसशे व्हावा तर आपल्या कारखान्याचा घोडगंगा कारखाना होऊ नये हीच आमची सर्वांची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. बत्तीसशेमध्ये समाधान माना साहेब वाटले तो पुढं मागं पुढं अजून तुम्हाला सहकार्य करून शंभर दोनशे रुपये पुढच्या वर्षी एक्स्ट्रा देतील. त्यामुळं दिलेल्या भावाबदली आम्ही सर्व शेतकरी समाधानी आहे.
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आत्ता बत्तीसशे रुपये बाजारभाव देतोय, तो त्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
आता त्याच्यात समाधानी आहे. फक्त काय ज्यावेळेस वाढवायचा त्यांनी वाढवावा, पण आता चालले ते चांगलं चाललेले आहे. नंतर मग पहा दोन वर्षांनी दीड वर्षांनी पाहता येईल. तोपर्यंत
विरोधक असं म्हणतायत की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे.
बाजार पस्तीचे बाजार पाहिजेच नाही. एवढा बाजार असल्यावर कारखाना बंद पडेल, जमणार नाही.
कारखान्याचं प्रशासन योग्य पद्धतीने ऊसतोड वगैरे करत आहे का?
हा व्यवस्थित आहे का आता अडचणच नाही कुठं काय कोणता रखडतच नाही. काही का अडचणीमुळं रखडल्या जातो, पावसामुळं किंवा बाबा गाड्या नाही आल्या, नियोजन नाही झालं तरच ते होतं आहे.
भीमाशंकर कारखान्याचा कारभार जो चालू आहे तो एकदम व्यवस्थित आहे की नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तो व्यवस्थित आहे, काय अड अडचणच नाही त्याच्यात, काही अडचण नाही. कोणी काही म्हणत असेल, कोण म्हणा अडचण आहे, कोण म्हणा नाही, सगळ्यांच्या सारख्या मतावर चालून जमणार नाही. जे कारखान्याला करायचं ते करावा, फक्त पुढच्या वर्षाला वाढ द्यावा थोडीशी, बास एवढाच विषय.
वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली जो भीमाशंकर साखर कारखाना चाललेला आहे तो यापुढे देखील भविष्यात असाच चालू राहील का, याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही नाही असंच चालू राहणार आणि त्यांचं मार्गदर्शन चांगलंच आहे, त्यांचं वाईट नाही. त्यांच्यामुळं तर ते कारखान्याचं जमलं नाही तर कारखाना चाललाच नसता व्यवस्थित.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जो बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलाय त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो.
यापेक्षा जास्त बाजारभावाची तुम्हाला अपेक्षा आहे का?
यापेक्षा जास्ती बाजारभाव दिला तर कारखाना विकावा लागेल.
विरोधक म्हणतायत की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे.
विरोधक काही म्हणणार आहे.
आपल्यासोबत एक तरुण अ, सहकारी आहे, त्याच्याकडून आपण जाणून घेऊयात की अ, तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी आहात का?
हो, आम्ही ऊस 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 उत्पादक शेतकरी आहोत. माझे वडील चार एकर शेतीत ऊस पिकवतात. आमचे वर्षाला साडेतीनशे टन असा ऊस जात आहे. तर
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा जो कारभार चालू आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत. भीमाशंकर सहकारी कारखाना हा शेतकऱ्यांचे हित जपत आहे. तसेच कारखान्याचे संस्थापक दिलीप सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे शेतकऱ्यांना योग्य तो हमीभाव देऊन शेतकऱ्यांचे मन समाधान करत आहात आहेत.
वि- विरोधकांचं म्हणणं असं आहे की पस्तीसशे रुपये बाजारभाव दिला पाहिजे होता.
तरी विरोध आता जो बाजारभाव भेटतोय तोही खूप योग्य असाच आहे, पस्तीसशे. पण विरोधक काहीही बोलतील, विरोधक असं बोलून शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत.